Dhule शहरातील चाळीसगाव रोडवरील सूर्या फिटनेस अँड वेलनेसचा शुभारंभ गुरुवारी सायंकाळी झाला. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मिस्टर इंडिया अवॉर्ड प्राप्त मनोज पाटील हे उपस्थित होते, तर कुमारी Yogeshwari Mistry, yoga and gymnastic world champion advocate Gopal Patwari हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आरोग्य संपदा, निरोगी आरोग्य हेच मानवाचे धन आहे. याशिवाय धर्माचे काम मोक्षणम, आरोग्य मूलक झारणम, सुखचे मूळ म्हणजे निरोगी शरीर. पूर्वीच्या काळापासून व्यायाम करणारी तरुण मंडळी सूर्यनमस्कार, जोर, बैठका, गदा, लाठी फिरवणे यासारख्या प्रकारातून शरीराचे विविध अवयव पिळदार व पुष्ट करीत असत. आजच्या तरुण पिढीसाठी सूर्या जिमची स्थापना दोन हजार दहा मध्ये करण्यात आली होती. त्याचे काल नूतनीकरण करण्यात आले. कार्यक्रमाला सूर्या फिटनेस अँड वेलनेसचे प्रोपरायटर स्वप्नील किशोर सुडके, सौ संगीता सुडके तसेच सौरभ सुडके आदी उपस्थित होते.
सेकंड टाइम आलो जिम ओपनिंगसाठी आणि अ, Dhule आणि पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशातून खूप प्रेम आहे ऑलवेज. आणि अ, धुळेमध्ये परत त्यांनी संधी मिळाली just because Surya fitness club, Swapnil यांच्या पूर्ण टीम यांच्याकडून मला संधी मिळाली की मी परत त्यांना धुळेकरांना भेटू शकलो. आणि Dhule तिथे धुळ्यामध्ये आल्यानंतर एक ऑलवेज एक एनर्जी असते मुलांमध्ये आणि अ, आम्ही मुंबईमध्ये राहतो आणि धुळ्याच्या मुलांना खूप क्रेज आहे फिटनेसचा आणि ते बघतात, फॉलो करतात आणि त्या गोष्टी हे करतात, पण त्यांना चांगलं गायडन्स नाही मिळत ऑलवेज. सो मला वाटतं की सूर्या फिटनेस क्लब आज इथे ओपन झाली, एवढी मोठी भव्य दिव्य जिम इथे ओपन झाली, थर्ड तीन फ्लोअरची जिम, मुंबईमध्ये पण अशी जिम नाही आहे कुठे. सो मला असं वाटतं की धुळेकरांसाठी आणि धुळ्याचे जे यंग जनरेशन आहे त्यांना ऑलवेज एक अं, चांगलं मला वाटतं आता आतापासून सूर्या जिम क्लबच्या माध्यमाने त्यांना एक चांगली जिम, चांगले इक्विपमेंट, चांगले ट्रेनर, चांगले न्यूट्रिशन एक्सपर्ट आणि सगळे फिजिओ वगैरे यांना मिळेल. आणि मला असं वाटतं की अं, सूर्या जिमसारख्या जिम ऑलवेज सगळ्या पूर्ण भारतामध्ये खुलल्या पाहिजेत. आणि all credit goes to Swapnil आणि टीम की त्यांनी एवढी चांगली जिम इथे, Saurabh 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 also sorry Saurabh also आणि पूर्ण त्यांची फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. असं.
आपल्या इथे जी जिम झालेली आहे, जिम किती पण मोठी असली ना तरी त्यांना चालवण्यासाठी किंवा अ, तिथे ट्रेनिंग देण्यासाठी जी व्यक्ती असते ती खरं तर महत्त्वाची व्यक्ती असते. तर आपल्याकडे जे ट्रेनर्स आहेत ते पूर्णपणे सर्टिफाईड ट्रेनर्स आहेत. डिप्लोमा इन पर्सनल ट्रेनिंग झालं आहे त्यांचा from reputed institute known as K Eleven School of Fitness Sciences. त्याच्यानंतर आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट पण आहेत आणि जे ट्रेनर्स आहेत ते इंटरनॅशनली सर्टिफाईड आहे रेप्स इंडिया थ्रू. त्याच्यामुळे जर कुणाला जर कधी ट्रेनर्सच्या विषयी काही डाऊट जरी आला तरी सुद्धा ते रेप्स इंडियाच्या वेबसाईटवर जर जाऊन चेक करतील तर त्यांना आपले ट्रेनर्स तिथे रजिस्टर्ड हे दिसणार आहे. आणि हे ट्रेनर्स तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन कधी पण अवेलेबल राहतील की जेणेकरून आपले जे फिटनेस गोल्स आहे, जसं मसल बिल्डिंग झालं, त्याच्यानंतर फॅट लॉस झालं, या गोष्टीमध्ये ते तुम्हाला पूर्णपणे मदत करणार आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की फक्त वर्कआउट करून काय फायदा नसतो, त्याचबरोबर आपल्याला न्यूट्रिशनची पण त्या पद्धतीने गरज असते. तर आपल्याकडे स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट, त्याच्यानंतर जर कुणाला कोणत्या प्रकारची इजा झाली असेल, त्यांच्या पास्टमध्ये काही इजा झाली असेल तर ते देखील आपल्याकडे येऊन वर्कआउट करू शकतात. कारण